नाशिकच्या तपोवनंतर आता पाहिलं तर ठाण्यातील मनोरुग्णालय या ठिकाणी देखील मोठ्या प्रमाणात झाडांची कत्तल केली जात आहे. त्याचं कारण म्हणजे मनोरुग्णालयाचा आता कायापालट होणार आहे. 1614हून अधिक जी झाडं ज्या मनोरुग्णालयामध्ये आहेत, त्यापैकी 724 हे झाडांची कत्तल होणार आहे. मनोरुग्णालयाचं काम जे आहे ते मोठ्या युद्ध पातळीवरती सुरू आहे. पाहायला गेलं तर वृक्ष प्राधिकरणाने देखील याची परवानगी PWD नी घेतलेली आहे आणि या सार्वजनिक बांधकामाच्या वतीने आता या ठिकाणी पाहायला गेलं तर झाडं तोडतसह या ठिकाणी बांधकामाला सुरुवात झालेली आहे. अनेक साहित्य या ठिकाणी येऊन पडलेलं आहे. पाहिलं तर दुर्मिळ प्रजातीची जी झाडं आहेत ती आता या ठिकाणी नष्ट होऊन त्या ठिकाणी पुनर्रोपण करण्याचं काम हाती घेणार येणार आहे. मात्र पाहायला गेलं तर या मनोरुग्णालयाच्या ठिकाणी ठाणे आणि मुलुंडच्या दरम्यान देखील रेल्वे स्थानक होणार आहे. त्यामध्ये देखील अनेक झाडं जे ते या ठिकाणी बाधा येणार आहे, त्यामुळे ती देखील झाडं तोडली जाणार आहे. पाहायला गेलं तर नाशिकच्या तपोवनमध्ये मोठ्या प्रमाणात कुंभमेळा होणार आणि त्या ठिकाणी साधू संतांना सोय त्या ठिकाणी करण्यात येण्यासाठी सरकारने या ठिकाणची त्या ठिकाणची झाडं जे ते तोडण्याचा घाट घातला असल्याचं देखील समोर आलं होतं. मात्र त्यामुळे नाशिकच्या तपोवनानंतर वाद आपल्याला मोठ्या प्रमाणात पाहायला मिळाला झाडं वृक्ष तोडण्याच्या संदर्भात. मात्र या संदर्भात आता पाहायला गेलं तर ठाण्यामध्ये देखील मनोरुग्णालय आहे आणि हे ब्रिटिशकालीन मनोरुग्णालय आहे आणि या ठिकाणी अनेक रुग्ण या ठिकाणी इथं ॲडमिट होऊन बरे देखील होताना आपल्याला पाहायला मिळालं. त्यामुळे येणाऱ्या काळात मोठ्या संख्येने रुग्णांची संख्या वाढत आहेत आणि कायापालट करावं यासाठी मनोरुग्ण जे आहेत ते आता मोठ्या पद्धतीने या ठिकाणी बांधलं जाणार आहे आणि याच ठिकाणच्या ज्या झाडं जी आहेत ते शेकडोहून अधिक झाडं ही तोडली जाणार आहे. अनेक दुर्मिळ झाडं आहेत, त्यामुळे नक्कीच येणाऱ्या काळात आता नाशिकच्या तपोवननंतर या ठिकाणच्या वृक्षतोडीकडे ठाणे महानगरपालिकेने ज्या पद्धतीने परवानगी दिलेली आहे वृक्ष प्राधिकरणानं, त्यामुळे येणाऱ्या काळात आता ही वृक्षतोड केल्यानंतर पुनर्रोपण कुठे आणि कशा प्रकारे करणार हे देखील पाहणं गरजेचं आहे. मात्र सध्या तरी नाशिकच्या तपोवननंतर आता ठाण्यातील मनोरुग्णालयातील ठिकाणच्या जागेवरती जी झाडं आहेत ती आता नष्ट होणार आहे. त्यामुळे येणाऱ्या काळात आता या झाडाला घेऊन देखील अनेक NGO कशा प्रकारे रस्त्यावरती उतरतील हे देखील पाहणं गरजेचं राहणार आहे. त्यामुळे योगेश सावंतसह गणेश सुराट, TV9 Marathi, Thane.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.